मित्रांनो, दहीवाल्याला काय वाटतंय फोटो काढताय का का म्हणून दहीवाला असं थांबून जायते. आज मस्त बेत आहे आमच्या घरी. चटणी करते का का करते का सुमित्रा, कढी करते का का माहीत नाही. जबरदस्त सूर्य निघाला आज. पाहून घ्या इकडं कामं करते सकाळच्या टाइमले.
भातच भात नाही खात, गहू पाहिजे द्यायले.
सुमित्रा लागली आता काळ्या काढाले. तू पाय बा वेळेनुसार तू पाय.
अंदान ठेवत आहो कन्यावर आले,
असं फिरवत राहिलं तर उंडा होत नाही.
नाही तर मग गळे पकडते. आता वरण फोडणी द्यासाठी लसण जिरं चेंदत आहो,
हो, मस्त चवदार लागते वरण.
तिखट मीठ भेद्र सगळंच टाकत आहो. आता वरण टाकत आहो.
कोणती चटणी कन्यासोबत खाल्ली ना बाप बघा खूपच चांगली लागते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बघा गावाकडची सुंदर सकाळ. बघा इकडं सूर्य नाही निघाला, इकडं बघा पाहून घ्या सूर्य. दहीवाला येत आहे आमच्या घराकडे. आता दही घेतो आता आम्ही. बघा कसं चाललं आहे गावात, गावात सकाळच्या पायरी. बघा लोक बैल घेऊन चालले वावरात चारासाठी. दहीवाला आला आता आमच्या घरी, घेतो आता दही. बघा आता आला दहीवाला, आमच्याच गावातला दहीवाला. <laughs> दोन गिलास घेतो म्हणताय सुमित्रा. काय मग? हा नाही दही काय म्हणता? बघा मित्रांनो, आता काय काय फोटो नो काढता मित्रांनो. दहीवाल्याला काय वाटतंय फोटो काढताय का का म्हणून दहीवाला असं थांबून जायते. <laughs> फोटो नाही काढता, व्हिडिओ काढता. बघा लागला दहीवाला दही द्याले. बघा आता आज मस्त बेत आहे आमच्या घरी. चटणी करते का ताक करते का का करते का सुमित्रा, कढी करते का का माहीत नाही. झालं घेणं मित्रांनो दही. घ्यावाय पैसे.
पैसे नाही, राहू दे.
हा उधार का? हा उधार घेतलं मित्रांनो दही. बघा कसा सूर्य सकाळच्या टाइमला, बघा मस्त वाटताय सूर्य. जबरदस्त सूर्य निघाला आज. पाहून घ्या इकडं, मस्त वाटतंय. चुलीवर काय आहे का आमच्या आज? काय बघ चुलीवर
वरण वरण वाढलं.
वरण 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 मांडलं चुलीवर. लागला बापू पोळ्या करायले. बापून कणिक भिजवली होती. सुमित्रा दोन तीन पोळ्या केल्या. मग दहीवाला आला म्हणून सुमित्राला लागला आगाच. मग घेतो म्हणजे दही म्हणे. आता सुमित्राला घाई आहे, बापूला सांगून दिलं का पोळ्या कर म्हणे. कुठं जाते तुले वा?
थोडं जाते.
मिरची तोडायला जात आहे सुमित्राले, त्यामुळे आता घाई गडबड आहे आता सुमित्राले. आता सुमित्रा दुसरं काम करते, बापू आता हे काम करते पोळ्याचं. कालच्या हन मुंबया
हो तशाच आहे त्या. आता
हो, काल भाजायलाच नाही भेटले मुंबया, संध्याकाळी वेळ लागला.
भाजून टाका लागन.
हं सुमित्रा आता म्हणता का करा म्हणते, पटून नाही झालं म्हणताय, दही का चटणी करा का कढी करा का मुंबया भाजा का कामाला जाव. कामाची मोठी आता टिप्पर घाई चालली आता मित्रांनो. सुमित्रा लागली आता काळ्या काढाले, इकडे डाळ शिजते, तिकडे घरामध्ये पोळ्या चालू आहे. गॅसवर नाही परवडत पोळ्या करणं. बापू उठलं का सुटलं का <laughs> घरातच लागते पोळ्या करायला मित्रांनो. बापूने केली पोळी, बघा आमच्या बापूची पोळी पहा कशा प्रकारे <laughs> बनली, पाहून घ्या तुम्ही. <laughs> वाकडी हेकडी पोळी बनली बापूची. तू शक्ती खाते का का पोळ्या?
अ?
तू शक्ती तूच हा
हो नाही.
खा नाही एकटीच काय एकटीच का मामूल गेली पोळ्या आली
हो सगळे
हो का? हे मित्रांनो बापूची पोळी हो चालू आहे ताईवर आहे. <laughs> बापून केलेली पोळी हो. बापून कणिक भिजवली, सुमित्रा चालू होती बाकीचे कामं धामं करण्यामध्ये मग्न होती. तर बापूले सकाळी भूक लागते बापूले, आता ते करते पोळ्या स्वतः. थोडासा वेळ लागला दिसला बापू स्वतःच करते, मग कणिक भिजवते करते मग पोळ्या येते. लहान पोराला भूक लागते ना. चिकटो नाही आहे तिथं. आज भेटेल का नाही काही दह्याचं का बनवलं काही का करते आज?
हं?
तुला वेळ वेळ आहे का घाई?
म्हणे
तुला घाई असेल ना वावरात जायची?
आहे ना आहे
का करायची हो?
का बाई.
असंच खातो का काही बनवायचो? तू पाय बा वेळेनुसार तू पाय, मग बाया हाक मारते, तू जेवायचीच राहते, मग मग उपाशीच जाते कामावर
हो
का?
हो आता काय ते बनवून मग घरात असंच खाऊ.
मित्रांनो बायानं हाका मारल्या का उपाशी जाते वावरात, उपाशी वावरात. बघा मित्रांनो, हाका मारायला लागल्या बाया का थोडंसं जेव भरते, शिदुरी भरते, धावत धावत चालली मग. था आता येते आता येते म्हणते, चालली मागं धावत धावत. <laughs> अशी घाई होती कामाची. का आता आता बापू का करताय बा दाखवतो बा तुम्हाला आता. बापूला लागून आहे भूक.
दही
बघा आता हे दही दही काढलं बापून, साखर टाकली खरं, म्हणजे बाहेर I P आहे म्हणून मी आलो.
साखर टाकायची.
हां टाकायचं आहे का नाही मग असं हलवत I P आहे हलवत.
मीठ टाकून फिरवलं त्याचा आवाज. आता हे साखर टाकतो.
आज नेमकं कोणतं काम आहे व?
मिरजेस तोडायचे.
मिरची आहे जसं का थोडासा मोठा आवाज काढत जा ना.
हम्म. मिरजेस तोडायचे आहे तिथे आता का
डबल डबल काल सांगते सांगल्यावर आता मगच सांगितलं मिरची तोडायच्या म्हणून सांगितलं. आता काही सांगायचं काम नाही. तर पहिलंच मोठं बोलत जा, मी मग म्हणणं आहे. लोक मग मग आपले प्रेक्षक का म्हणते आवाज कमी आहे, आवाज कमी आहे म्हणते. मग आता आपल्या कॅ कॅमेऱ्याला कोणता माईक जोडून नाही काय नाही. तो माईक दहा पंधरा हजाराला लागते का काय किती लागते का माईकले? मग सस्ता घेतला ब बोयाचा माईक सातशेला भेटते आहे आपल्याकडं माईक, पण त्या माईकले वायर जोडावं लागते, वायरलेस माईक पाहिजे. म्हणजे सात राहू द्या, मोठा माईक घेणं आवश्यक आहे. वायरलेस माईक पाहिजे. तो माईक लई महाग राहते, दहा पंधरा हजार तो माईक राहते. दहा पंधरा कसे वीस पंचवीस हजार माईक आहे तो, वीस पस्तीसपर्यंत माईक आहे. दहा पंधरा काही नाही होत. एका माणसाला सपोर्ट करायचा माईक घेतला तर दहा पंधरा हजार लागते. तीन चार माणसाला सपोर्ट करायचा माईक घेतला तर लई लागते. पहिलेच आमची इन्कम कमी आहे, फोन घेतो म्हणलं तर फोन घेणं होत नाही. जर घेतला माईक मग तो माणूस लई दूर असेल तर आवाज येते मग येतो फोनमध्ये, किती दूर जाते तो माणूस. मग
अंदान ठेवत आहो कन्यावर आले. आता कन्या गारतो.
मित्रांनो, आज जरी आम्ही दही घेतलं तरी दह्याची कढी संध्याकाळी करायची आहे, कारण सुमित्राले जायचं आहे, घाईघाईनं कामाला जायचं आहे सुमित्राले. मिरची का काही ते खावा, मिरची तोडायला जायचं आहे म्हणून आता हे सुमित्रा कन्या करताय.
मिरजे तोडाले.
आज कन्या आणि तुरीच्या डाळीचं वरण मस्तपैकी आमचा बेत आहे. पाहत राहा व्हिडिओ संपूर्ण, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला.
फोडणीचं वरण ना कन्या बनवणार आहोत.
मस्त बेत आहे आजचा.
पोळ्या बनवल्या.
हम्म.
अंदान आलं, हे अंदान थोडस वतून घेतो याच्यात, मग टाकता येते आपल्याला वरतून.
बघा मित्रांनो, हे अंदान आलं. आता कन्यावरती पहा, थोडंसं काढून ठेवलं तिकडे अंदान. बघा लागली आता सुमित्रा कन्यावर आले. बघा हे अशा प्रकारे कन्या वराच्या. बघा आता चांगल्या प्रकारे
तसं चांगलं फिरवा लागतं,
हम्म असं फिरवत राहिलं तर उंडा होत नाही.
नाही तर मग गळे पकडते.
हम्म आमच्या लहानपणी आमची माय चाटून कन्या वरायच्या, आता चाटू झाला गायब. बघा मस्तपैकी आता चालू आहे आता कन्या वरणारा सुमित्राच्या. कडत्या गरम पाण्याशिवाय हे काही शक्य होत नाही. बघा कसं चालू आहे आता कन्या वरणं, अशा वरती आता.
मित्रांनो लई मान असं फिरवत राहा लागते, नाही तर हे गळे पकडते, मग ते चांगल्या होत नाही कन्या.
हम्म. आता हे पाणी टाकतो, पातळ केले आता चांगल्या शिजते पोट फुटून.
बघा हे अशा पातळ करता, अशा पातळ झाल्या का मग मस्त आपल्या कन्या खूपच शिजते मग.
जुने दाणे आहे ना, पाणी जिरते.
पाणी जिरते ना. आणि घट ठेवतो म्हणलं आपण हे डायरेक्ट, तर मग आपल्या कन्या काही बरोबर शिजणार नाही, मग डबल पुन्हा पाणी टाकायची पाळी येते, मग कन्याला जमत नाही पाणी डबल. मग पहिलंच टाकायचं जे लागते ते पाणी.
हो हो. हे अंदानातच पाणी ओतून ठेवलं होतं, गरम पाणी.
हे गरम पाणी टाकायचं, थंड पाणी काही टाकायचं नाही.
थंड पाणी टाकलं तर शिजतच नाही कन्या. तर झाल्यावर ना झाकून देतो, वाफ धरून चांगलं शिजते.
झाकलं आता मस्त शिजते आता वाफ धरून.
आता वरण फोडणी द्यासाठी हे लसण जिरं चेंदत आहो.
का करता व
हे मिरचे कापले.
वरणात टाकले?
हो,
हो मस्त चवदार लागते वरण. अच्छे मिरची टाकली ना मस्त लागते, चवदार वरण लागते.
तेल टाकत आहो आता.
बघा एवढं सामान घेतलं सुमित्रानं. का का घेतलं याच्यामध्ये?
मिरचे कापले, तिखट, मीठ, कांदा, ही कस्तुरी मेथी.
हे कस्तुरी मेथी,
आता कांदा टाकत आहो, मिरची टाकत आहो.
हळद आत्ता काढला तुम्ही हळद, मगच काढली का नाही?
हम्म. हो,
घाई राहते मित्रांनो, तर सुमित्रा भुलून जाते, घाई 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 वरच चालली पायी पायी. <laughs> अशी कंडिशन आहे मित्रांनो. आता घाई राहते सुमित्राने भुलून जाते, घाईमध्ये अशी गोष्ट घडते पा. बघा आता चालू आहे आता फोडणी, कन्या शिजताय चुलीवर आणि गॅसवर हे चालू आहे वरण. आणि हे वरण चुलीवर शिजवलं, आता याचं वताचं त्याची फोडणी आता.
चुलीवर शिजवलेलं वरण. आता हे लसण जिरं टाकत आहो, फिरवून घेता लसण जिरं टाकल्यावर कस्तुरी मेथी टाकत आहो,
बघा पुन्हा भुलली. <laughs> आत्ता कापत आहे, आत्ता कापत आहे बघा हे का म्हणते अरे
टमाटर कापत आहो, भेद्र.
भेटू आत्ता कापत आहे. घाई घाई होते मित्रांनो, का एकटी बाई आहे, कामं धामं भरपूर राहते, बाया हाका मारते, मग हे उपाशीच जाते.
आता अकरा वाजत नाही तो बाया जमते.
मग
तिखट मीठ भेद्र सगळंच टाकत आहो, हळद तिखट मीठ. आता वरण टाकत आहो.
बाया हाका मारल्या का ते भक भक.
बाया काही थांबत नाही ना, मग आवाज देते ना चालले जाते.
हम्म. वरणही शिजलं.
वरण झालं, कन्या झाल्या, ह्या अशा मस्त शिजल्या कन्या.
हम्म. बघा आता मस्त कन्या बनल्या आमच्या. कन्या खायला खूपच मजा येते मित्रांनो, जबरदस्त वाटते कन्या वरण, कन्या चून, कन्या चटणी, कोणती चटणी कन्यासोबत खाल्ली ना बाप बघा खूपच चांगली लागते मित्रांनो. तर गरम गरम कन्या मस्त,
वरण कन्या खाल्या आहे ना खूपच मजा येते. आम्ही लहानपणी मस्त खाऊ. त्यांचं कटाने जेवारे पेरे आमच्या गावाका.
याच्यासोबत याच्यासोबत मित्रांनो दही ताक पुन्हा मस्त लागते. आता भले आम्ही आज दही घेतलं असेल तर सुमित्रा म्हणते संध्याकाळी कढी करू म्हणताय, तर म्हणून दह्याची काही आम्हाला आम्ही काही आता काहीच केलेलं नाही, दही तसंच ठेवलं आमचं, तसंच ठेवलं आमचं दही. संध्याकाळी मग कढी मढी काही ना काही करते सुमित्रा.
हे घ्या.
बघा आता मस्त वरण, गरम गरम वरण, गरम गरम कन्या,
कन्याले आहे ना भाजी भक्कम लागते, कन्या भाकरीले
भाजी भक्कम लागते मित्रांनो. भाताला कमी लागते, कन्या म्हणलं तर भाजी लई लागते, कोणतीही भाजी राहते तुमची, पण खाण्याची आवडच मजा येते जबरदस्त. पचायला चांगलं, पुन्हा मुळव्याध होत नाही, पोट साफ राहते, पोटाचे कोणते विकार होत नाही, बद्धकोष्ठता होत नाही, ऐन अनेक विकार होत नाही, शक्ती बुद्धी सर्व काही राहते. याच्यामध्ये कर्बोदक राहते कन्यामध्ये, ज्वारीमध्ये राहते कर्बोदक, जीवनसत्व भरपूर राहते, विटॅमिन भरपूर राहते आणि फायबर राहते याच्यामध्ये भरपूर फायबर. कन्या म्हणजे फायबर,
पचाले हलका राहते,
फायबरचा चांगला स्रोत म्हणलं तर कन्या. पोळ्यामधलं का पोळ्यात नाही तेवढं काय राहत नाही मजा. मस्त बनल्या मित्रांनो कन्या आणि वरण, अप्रतिम चव आहे, मस्त बनलं काय.
मस्त तुपट तुपट लागत आहे.
हम्म. जबरदस्त कन्या खाणं म्हणजे चांगली मजा, मजाच मजा. अन्न चांगलं पचते त्यामुळे झोपही चांगली लागते. रातच्या टायमाला कन्या खाल्लं त्याला झोप लागत नाही, त्याने कन्या खायच्या का झोप कशी लागते मग, कारण तर अन्न चांगलं पचते, रक्त ब बनते मस्त, माणूस धष्टपुष्ट होते माणूस कन्या खाल्ल्या तर शक्ती सर्व गोष्टी राहते अंगामध्ये. याच्यामध्ये ग्लुकोज राहते, ग्लुकोजमुळे शक्ती मिळते आपल्याला.
पहिलं खूप ज्वाऱ्या होत होत्या, आता काही ज्वाऱ्या तेवढ्या होत नाही.
आता होत नाही त्यामुळे चार आठ दिवसात चार आठ दिवसात एखाद्या वेळा आम्ही खातो कन्या भाकरी.
आमच्याच घरी पाच पाच सहा सहा पोते ज्वारी राहत होती.